नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे शुक्रवार आणि आज आहे संकष्टी. पाहूया बाहेर चंद्र दिसतोय का, पण ने नेमका संकष्टीच्या दिवशी चंद्र उगवायला उशीर करतो. पाहू शकता, आठवड्याची ह्या महिन्याची पहिली संकष्ट चतुर्थी आहे. तर माझ्यातर्फे संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज लवकर आले, म्हणलं चला थोडा वेळ गप्पा मारूया. रोज यूट्यूबवरती काय नवीन ब्लॉग्स टाकायचे, काय नवीन क क्रिएटिव्हिटी करायची हा विचार पडतो. नक्की करायचं काय, रोज रोज आपण कुठल्या माहिती सांगायच्या. तर आज एक रील बघत होती आणि ते खूप मोठे यूट्यूबर आहेत, त्यांचं नाव मी सांगते, मनोज डे. तर आज त्यांची मी रील बघत होती, तर त्यांनी खूप महत्त्वाची माहिती सांगितली. एक मिनटं. तर मंडळी, यूट्यूबवरती नवीन रूल रेग्युलेशन आहेत, त्याप्रमाणे जर तुम्ही कॅमेरा आडवा ठेवला तरच तुमचे लाँग व्हिडिओमध्ये ते ॲड होणार. त्यामुळे मला हा कॅमेरा असा लँडस्केपमध्ये ठेवूनच शूटिंग कराय करावी लागते. कारण जेवढे पण आता एक जानेवारी का गेल्या महिन्यापासूनच जेवढे पण तुम्ही कॅमेरा किंवा जेवढे पण लाँग व्हिडिओ जर तुम्ही लँडस्केपमध्ये कराल तर ते शॉर्ट व्हिडिओमध्येच जाणार. तर असं नवीन नवीन काहीतरी येत असतं रूल रेग्युलेशन. तर मी पाहू शकता ह्याच्यावरती कॅमेरा ठेवलेला आहे. आम्ही मिशोवरनं बॉक्स मागवलेला. तर मला आता कशावर हा ॲडजस्ट करायचा कॅमेरा, हा माझ्याकडे आहे प काय म्हणतात ते, पण त्याच्यामध्ये ते सगळं ॲडजस्ट करायलाच वेळ भेटत नाही. त्यामुळे मी आता ह्या बॉक्सवरच ठेवून तुमच्याशी आज गप्पा मारणार आहे. तर त्यांचा आज मी ब्लॉग बघितला. त्यांचं नाव आहे, मोठे यूट्यूबर आहेत, त्यांचं नाव आहे मनोज डे. तर ते सांगत होते की त्यांचं चॅनल चालू होऊन आता एकच महिना झाला, हंड्रेड डॉलर पण त्यांनी कमवले, मॉनिटाईज पण झालं आणि व्ह्यूज वाढतच चालले. तर सगळेजण त्यांना कमेंट करतात की तुम्ही आम्ही तीन तीन वर्ष काम करतोय तरी आमचं चॅनल मॉनिटाईज नाही किंवा व्ह्यूज नाहीत, असं सगळं त्यांना कमेंट येतात. तर त्यांनी त्यांचं आज स्टोरी सांगत होती, ती स्टोरी मला तुमच्याबरोबर शेअर करावीशी वाटते, जेणेकरून तुम्हाला पण इन्स्पिरेशन वाटेल किंवा तुमची पण हिंमत येईल. जसं मी पण त्यांचे बरेच वर्ष व्हिडिओ पाहत होती आणि आपण एकमेकांचे व्हिडिओ पाहूनच चॅनल चालू केलेले आहेत.
तर तसाच काहीसा प्रकार माझा पण आहे. तर ते त्यांचे अनुभव सांगत होते की म्हणजे त्यांचं ही मेहनत दोन हजार चौदापासूनची आहे. सुरुवातीची तीन ते चार वर्ष त्यांचं चॅनल बिलकुल ग्रो झाला नाही, बिलकुल त्यामध्ये व्ह्यूज नव्हते. तर नवीन नवीन आधी त्यांनी कॉमेडी केली, म्हणजे खूप एक्सपेरिमेंट केला त्यांनी प्रत्येक चॅनल तीन वर्षात. कधी रील्स चालल्या, कधी नाही चालल्या. मग शेवटी त्यांचं चॅनल एका गोष्टीवर चालला, जे ते म्हणजे यूट्यूब संदर्भात माहिती सांगणं की तुम्ही तुमचा चॅनल कसा ग्रो कराल किंवा तुम्ही कॅमेरा कसा ठेवला पाहिजे, यूट्यूबचे काय नियम आहेत, तुम्ही कसं पुढे जाऊ शकता यूट्यूबमध्ये, ही सगळी माहिती जेव्हा त्यांनी सांगायला लागली तेव्हा त्यांचे व्ह्यूज वाढायला लागले. तर अशा प्रकारे म्हणलं चला आपण ही छोटीशी गोष्ट आपण आपल्या मी मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करूया. आणि याचबरोबर मी माझ्या चॅनलवरती थोडेफार कॉमेडीचे व्हिडिओ शेअर करणार आहेत, ते तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक करा. आजचा वेळ थोडासा भेटला म्हणून मी म्हणलं चला आता हे लँडस्केपमध्ये कॅमेरा ठेवला आहे आणि असा केला तो तो लाँग व्हिडिओमध्ये जातो. तर असा पण बरा वाटतंय. तर असं ह्याच्यासाठी मी आणला आहे, काय म्हणतात ते स्टँड, पण ते ॲडजस्ट करायला खूप टाईम लागतो. तर चला मंडळी, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. तिन्ही सांजेची वेळ आहे, मस्त दिवाबत्ती झालेली आहे, लाँग व्हिडिओ आहे, प्रयत्न करते आहे. तुम्ही कमेंट करून सांगा की काय तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडतात, नाही आवडतात, कशा संदर्भात तुम्हाला ब्लॉग्स पाहायला आवडतील, तर नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या Marathi taiला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.